किती जर आपण मिळवलं तर उत्तर पाच छेद चार येईल. डायरेक्टली प्रश्न विचारलाय, एकदम सिंपल प्रश्न आणि डायरेक्ट विचारलाय, डायरेक्ट प्रश्न विचारलाय. चार छेद पाच मध्ये किती मिळवले तर उत्तर आपलं काय येईल? पाच छेद चार येईल. ओके, चला सांगायचं लवकर. चार छेद पाच मध्ये किती मिळवले, किती किती मिळवले म्हणजे उत्तर किती येईल? पाच छेद चार येईल. ओके, या ठिकाणी एक्स बरोबर पाच छेद चार. आता हे चार छेद पाच पलीकडे जाऊन काय होईल रे? मायनस चार छेद पाच होईल. या ठिकाणी तिरकस गुणाकार पाच गुणिले पाच पंचवीस वजा सोळा भागिले किती येईल? वीस येईल. ठीक आहे, पंचवीस मधनं सोळा गेले राहतात किती? नऊ. नऊ छेद वीस हे तुमचं काय या ठिकाणी फायनल आन्सर येईल. आणि नऊ छेद वीस मध्ये तुम्हाला पहिल्या क्रमांकावर ऑप्शन आहे, तुम्ही उत्तर काय करायचं? गोल करून घ्यायचं. बरं, हा टाईप समजला. मिळवावे.